विराजमान आपल्या संस्थेचे नवभारत विद्यालय विरेगावचे सल्लागार सोळंके सर, तसेच छाया बागल मॅडम व रंगनाथदादा भुतेकर दिदी असतील, आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक मोठे सर आणि तसेच आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांच्यासाठी ज्या विषयाने आपण हाच कार्यक्रम ठेवला ते सहपत्नी आपल्याला आज त्यांच्या निरोप समारंभ प्रसंगी लाभलेले सुमित उपाड सर आणि माझे विद्यार्थी बालमित्रांनो, सुमित उपाड सर म्हणजे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व. छान प्रकारे मुलींनी भाषणामध्ये सांगताना त्यांच्याबद्दल एक दोन तीन शब्द सांगितले, ते फार मला छान वाटले. मनाने दिलदार, कामाला खबरदार, नेतृत्व शानदार, असं काहीतरी दोन चार शब्द होते, फार छान वाटले ते. आणि तसंच सर, माझ्याही मनामध्ये तुमच्याबद्दल तीच भावना होती. मलाही वाटायचं की एकाच व्यक्तीमध्ये एवढं बल्कमध्ये नॉलेज कसं काय असू शकतं. मी फक्त ऐकून होतो आणि सर तुमच्यासोबत काम करताना ते मी प्रत्यक्ष अनुभवलं. आणि असंही एक वाक्य आहे, ज्या माणसाकडे जास्त ज्ञान असतं त्याला त्या ज्ञानाचा गर्व नसतो. आणि हेही वाक्य मला तुमच्याकडे बघूनच सत्य वाटलं सर. तुम्ही सिनियर असताना ज्युनियर लोकांशी त्यांची कुठल्याही प्रकारे आपल्या हातून मन दुखावली जाणार नाही इथपर्यंत तुम्ही काळजी घेणारे. नेहमी तुम्हाला ऑफिसमधून जर आपल्या मुख्याध्यापकांनी शिक्षक वृंदांसाठी जर काही नोटीस सांगितली तर एकदम हळू अशा आवाजात ती नोटीस ऑर्डर न वाटता एकदम सर, माझा तो अनुभव मी सांगायलो की मला खरंच एक वेळेस तुम्ही अशीच एक सूचना मला फार छान अशा हलक्या शब्दात सांगितली आणि तीही मला या ठिकाणी एक नमूद करावी वाटली.